नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज तुम्हाला काहीतरी वेगळं दिसत असेल. हे बघा, मी थोडेसे हेअर्स कलर केलेत, असंच टेम नॉर्मल टेम्पररी केलं आहे. बघूया चांगलं वाटतंय का, मला सांगा कसं वाटतंय, बरं वाटतंय का? तर ते फायनल टचअप द्यायचं आहे. मी फक्त त्याला सांगितलं होतं की मला फक्त ट्रायल बेसिसवरती तो कलर माझ्या स्किन टोनला मॅच होतो आहे की नाही मला बघायचं आहे. तर तर त्याने केलं आहे. तर बघू, जर चांगलं वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा, तर मला ते पूर्ण फायनल टचअप द्यायला बरं पडेल. आणि आज आजचा विषय असा आहे की आज आरोही खूप दिवसापासून मागे लागली होती की माझी सायकल रिपेअर करा, सायकल रिपेअर करा. तर मी आज चाललो आहे आता सायकल रिपेअरिंगसाठी. हे बघा, मागे सायकल ठेवली आहे. थोडंसं तिच्या बऱ्याच दिवसापासून जागेवरती आहे, त्याच्यामुळे जरा खूप बेरिंग वगैरे खूप जाम झाले आहेत, ते आता बरंच काम बाकी आहे. तर आता बघूया गॅरेजवर तो सायकल रिपेअरिंगवाला काय बोलतो आणि त्याच्याकडे जाऊया. तर आज मे बी नाही होणार. आता आरोहीला सरप्राईज दिलं असतं, स्कूलमधनं आले होती, ती गेली स्कूलला ना, तर ती आल्याच्यानंतर तिला सरप्राईज दिलं असतं, पण मे बी कदाचित होणार नाही तोपर्यंत, ती स्कूलमधनं येईपर्यंत सायकल होणार नाही. तर बघू, पण तिला आल्यावरती एवढं तर सरप्राईज भेटेल की सायकल घरात नाही आहे म्हटल्यावरती ती रिपेरिंगला गेली आहे. तर चला मग रिपेरिंगवाल्याकडे जाऊया आता. आपण परत त्याच पोझिशनला भेटलो आहे. तर मी आता सायकल दिली आहे रिपेरिंगला. तर तो बोलला आहे की जवळजवळ देतो दुपारी एक दीड वाजेपर्यंत देतो बोलला आहे. तर बघूया, आरोही पण त्याच वेळेला येते, पण तिला सरप्राईज तर I think so नाही देता येणार, पण तिलाच घेऊन जायला लागेल की सायकल आणायला. तर बघूया तिलाच. आणि आता बाकीची पण शॉपिंग करायला गेलो होतो, त्यामुळे जरा हे बघा भाजी घेतली आहे, भाजी भाजी घेऊन आलो. घरात भाजी नव्हती म्हणून भाजी घ्यायला गेलो होतो. तर आता बघू आरोही आल्याच्या नंतर काय रिॲक्शन्स असतील आरोहीचे. ती आल्यावरती बघेलच की सायकल नाही आहे दारात, तर त्याला मला विचारेलच, तेव्हा बघू. आता बघूया कृष्णा काय करते घरी. चला कृष्णाला बघूया आता. मी आता घरी पोहोचलोय. हे बघा कृष्णा इथे काय करते. कृष्णा तू हा काय करते, काय करते तू, काय करते? हा त्या ती पूजा करत होतीस ना बाप्पाची, मग जा बोल बाप्पाची पूजा कर. तू कपडे नाही घातले, पॅन्ट घाल जा, पॅन्ट घेऊन ये.
कृष्णा गेली आता पॅन्ट आणायला, बघूया आता काय घेऊन येते. आता काय पॅन्ट घातली ना, मग आता काय बाप्पा करायला ना, पूजा करणार ना बाप्पाची? हां, मग तिथं बसते आता पूजा करायला. हं? लाजतेस कशाला? जा बाप्पाची इथं बस जा. टॅब नाही बाप्पाची इथं, मम्मी का बघ, मम्मी पूजा करते ना, ती बघ मम्मी बघ पूजा करते. जा तिथं बस बाजूला, मम्मीच्या बाजूला बस, खाली बस. अरे हात जोड, हात जोड, हात जोडून बस. बाप्पाला हसते काय? कृष्णा आता पूजा करते, तर आता कृष्णाची पूजा होईल, त्याच्यानंतर आपण भेटूया, आरू येईल त्यावेळेला. चला, तुम्ही मागाशी बघितलंच असेल की पूजा चालू होती, मार्गशीर्षचा गुरुवार आहे, तर वाईफचा माझ्या उपवास आहे, तर त्याच्यामुळे माझं चाललं आहे आज पुलाव बनवायचा. तर पुलाव बनवतो आहे मी. कटिंगसाठी मी घेतलं आहे टॅमॅटो, कांदा सगळं रेडी करतो आहे. तर आज पुलाव खायचा विचार चालू आहे. बायकोला आज त्रास नाही द्यायचा, तिचा उपवास आहे, त्याच्यामुळे मीच आज जेवण बनवतो आहे, म्हणजे दुपारचं. त्याच्यानंतर मी जाणार आहे ऑफिसला, संध्याकाळी परत तिला बनवावंच लागणार आहे, ती बनवेल. ओके.
खाली हो. कृष्णा कशी करते.
कृष्णा बघा इथे उभी आहे.
मी दाखवते.
ही बघा, ही बघा, कृष्णा पण जेवण बनवायला आली का? हां, पळाली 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 पळाली, कृष्णा पळाली. तर मी तयारी करून घेतो, मग नंतर बघूया.
सांगते, मी चिरून देते, तरी पण स्वतःच चिरतायत.
डोळे झोमतायत माझे, डोळे झोमतायत.
बघू बघू बघू.
तू मला बनवून देणार होतीस मसूरच्या डाळीची आमटी, मी आता पुलावरती चाललोय. म्हणजे
पुरुष फक्त कांदा कापतानाच रडू शकतात. कांदाच एकमेव आहे जो पुरुषांना रडवतो.
हम्म, ते तर आहे.
बा बाकी कोण पुरुषांना रडवू शकत नाही.
हा. तू मसूरची डाळीची आमटी का नाही केलीस? हं?
चालत नाही मसूरची आमटी.
का नाही चालत? आज काय?
आज गुरुवार आहे, मसूरची आमटी नाही खात.
मग काय आलं? अरे काय मसूरची डाळीची आमटी उपवासाच्या दिवशी खात नाही का?
नाही,
कोणी सांगितलं
सगळ्यांनी कमेंट करून सांगा, मसूरची डाळ तुम्ही खाता का?
तुम्ही खरंच कमेंट करून सांगा, हे कसं झालंय, उपवास दिवशी हे नाही खायचं ते नाही खायचं. आता मला सांगितलं की मसूरची डाळीची आमटी आज उपवास आहे म्हणून नाही खाऊ शकत. का नाही खाऊ शकत मला माहीत नाही. सध्या डोळे झोमत आहेत त्याच्यामुळे. तुम्ही सांगा, नक्की सांगा मला ते.
ते बाकीचं जाऊ दे, पण तुमचा न्यू लुक कसा वाटतो विचारलं की नाही तुम्ही?
मी सांगितलंय त्यांना, मी बघितलं त्यांना व्हिडिओमध्ये बोललो आहे, ते आता सांगतील मला कमेंटमध्ये कसं वाटतंय. मी ट्रायल बेसिसवर केलं आहे, तर ते पुढचं पूर्ण जर का चांगला वाटलं, कमेंट जर आल्या चांगल्या, तर मग मी त्याला पूर्ण व्यवस्थित प्रॉपर वे त्याला कलर्स करणार आहे.
आरोही आली,
आरोही आली वाटतं, आता आरोही विचारेल कदाचित काय चाललंय म्हणून, काय बनवताय म्हणून.
आरोही आली.
हॅलो, आज व्हिडिओ चालू आहे का? मला माहिती नव्हता.
हम्म.
काय झालं
आज स्पेशल पुलाव बनवत आहेत ना पप्पा.
खाणार आहे ना का तुझा पण काय गुरुवारचा काय वेगळा मेनू आहे?
हां,
हम्म?
हम्म.
खाणार ना.
हम्म.
तिचा वेगळा मेनू असतो उपवासाच्या दिवशी.
हा, मॅगी.
मॅगी बिगी काय नाही, हे खायचं आहे आता मी बनवतोय ते खायचं, मला नाही माहिती.
No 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 no.
काय कुठला मेनू असतो आरोही तुझा उपवासाच्या दिवशी?
मॅगीचा.
कुठला पण?
तू ते बाहेर बघितलं नाहीस काय आहे तिथं? काहीतरी नाही आहे तिथं ना
काय?
बाहेर, खिडकीच्या बाहेर काहीतरी नाही आहे ना तिथे?
हा, सायकल.
काय नाही मग बघितलं नाहीस, विचारलं नाहीस मला.
हा, बघितलं मी. विचारलं मम्मीला.
मग
जाऊ.
पप्पांना विचार,
मी दिली सायकल विकून टाकली,
पप्पांना विचार.
असं नाही होणार,
देऊन टाकली मी त्या दुकानदाराला, बोललो तू घेऊन जा म्हणून.
असं नाही होणार.
का नाही होणार?
घरात नाही आली तर मी तुम्हाला मग घरातच नाही घेणार. तुम्ही ऑफिसला गे गेल्याच्या नंतर घेणारच नाही.
हो मला मला ठीक आहे ठीक आहे, बघूया.
हम्म. आणि मला मॅगी पाहिजे.
तर आता मी निघालो आता ऑफिसला, पण ते काय आरोहीची सायकल काय झाली नाही रेडी, तर आम्ही गेलोच नाही. त्याला फोन केला होता की सायकल झाली का म्हणून, तर त्या बोलला की नाही म्हणून, आज नाही संध्याकाळी भेटेल. तर आता मी ऑफिसला चाललो आहे, त्या कारणाने मला काय सायकल आणायला भेटणार नाही. तर मी उद्या सकाळीच सायकल आणायला जाईन. तर मग चला आता बाप भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye.